हजार रुपयाची योजना सुरू झालेली आहे पण परिस्थिती बदलली तर दीडचे चे दोर होती। दोन होतील दोनचे सव्वा होती। दोन होतील दोनशे अडीच होतील अडीच चे अड़ीश होती। अड़ीश होती। अड़ीश तीन होतील तीनही पेक्षा जास्ती देण्याची दानत तुमच्या या भावांची आहे त्यामुळे ही योजना कायमस्वरूपी राहील या योजनेचा आर्थिक वर्षाचा पूर्ण पैशाची तरतूद तेहतीस हजार कोटीची तरतूद आपण केलेली आहे भाऊ हा माहेरचा आहे रही, हे लक्षात ठेवा आणि प्रकार आपण पाहिलं असेल अतिशय दुःखद आहे झालेली घटना अतिशय दुर्भाग्यपूर्ण आहे माणुसकीला काळीमा फासणारी आहे त्या बाबतीमध्ये मी स्वतः पोलीस आयुक्तांना सांगितलं कुठल्याही परिस्थितीमध्ये हे जे काही आरोपी आहेत या आरोपींना फाशीची सजा झाली पाहिजे अशा शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रामध्ये मुली बाळींच्या आब्रूशी खेळणाऱ्या पाप्यांचे हात कलम करण्याचा इतिहास आहे हात छाटून टाकण्याचा इतिहास आहे आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये अशा गुन्हेगारांची गाय केली जाणार नाही हे मी मुख्यमंत्री म्हणून कालच सांगितलं धर्मवीर आनंदिगे साहेबांचा वारसा आम्ही पुढे नेतोय आणि त्यांच्या काळात अशा लोकांना कठोरातली कठोर शिक्षा कशी मिळायची हे देखील आपण त्यांच्या सिनेमामध्ये पाहिलेलं आहे आणि म्हणून असा महाराष्ट्र आहे हा महिलांना सन्मान देणारा महाराष्ट्र आणि म्हणून मी काल सांगितलं की त्या नराधमाला अटक करा अटक केली होती त्याच्यावर असे कलम लावा की त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे त्यामध्ये फास्ट ट्रॅक वर घ्या सांगितलं त्याला विशेष सरकारी वकील नेमा आम्ही त्याच्यासाठी एसआयटी नेमलेली आहे आणि संस्था चालकांनी देखील त्यांची देखील चौकशी केली पाहिजे असे लोक मुलींना हँडल करणारे लोक कसे तुम्ही जेंट्स ठेवू शकता तिथं देखील महिला मुलीच पाहिजेत आणि म्हणून ज्या संस्था चालक यांनी देखील नियम पाळले पाहिजे त्यांची देखील चौकशी करण्याची सूचना मी दिली आणि त्यांच्यावर देखील कारवाई करण्याच्या सूचना मी दिल्या ही एक चार वर्षाची चमुकलीच राजकारण तिचं किती मोठं आयुष्य पडलेलं आहे आज मीडियामध्ये काही लोक बाईट देत आहेत काही लोक प्रेस कॉन्फरन्स घेत आहेत अरे माझं तुम्हाला सांगणं आहे की त्या लहान मुलीच्या जीवाशी तिच्या जीवनाशी तिच्या आयुष्याशी खेळण्याचा प्रयत्न करू नका तिचं आयुष्य बर्बाद करण्याचं काम करू नका हे सरकार पूर्णपणे त्या आरोपीला फाशीच्या फ्यापर्यंत पोहोचवल्या राहणार नाही पण जे कोणी असतील त्यांना मी या ठिकाणी सांगू इच्छितो हा महाराष्ट्र हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे आम्ही बाळासाहेब आनंदे साहेबांचे वारसा पुढे नेणारे आहोत आणि म्हणून या महाराष्ट्रात माझ्या मुली बाळींकडे डोळे बघू नका आणि त्यांच्यावर वाईट नजरेतून बघू नका अत्याचार तर दूर राहिला पण या ठिकाणी मी सांगतो या महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचं कृत्य खपवून घेतलं जाणार नाही नाही आणि म्हणून